नमस्कार मैत्रिणींनो, मी माझ्या श्री सोना चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी आपल्याला वटपौर्णिमा पूजेसाठी लागणारे साहित्य सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया वटपौर्णिमा पूजेसाठी लागणारे साहित्य. पूजनासाठी आवश्यक साहित्य: चौरंग, पाट, लाल कापड, सुतगुंडी, वडाच्या झाडाची कुंडी, खारीक, बदाम 2, सुपारी 10, खोबरे वाटी 2, खडीसाखर, गुळाचा खडा, अष्टगंध, अक्षदा, हळदी कुंकू, धूप, तुपाचे निरंजन, माचीस, विड्याची पाने 25, आंबे, आसन. नित्यसेवा ग्रंथ, पानवाड्यांचा नैवेद्य, यथाशक्ती दक्षिणा, पंचामृत, ताम्रण, पळी, पेला, तांब्याचे फुलपात्र, कलश, कापूर, फुले, दुर्वा, तुळशीपत्र, देवघरातील गणपती, शंख, घंटी, जानवे 4 जोड, सुती नाणी इत्यादी. धन्यवाद.
वटसावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.